सुधीरजी, तुम्ही अ, प्रभाग क्रमांक पाच ब मधून आज नगरसेवकाची भाजपाच्या चिन्हाखाली ही लढत लढता आहेत. आज तुम्ही ह्या सावंतवाडीच्या जनतेला काय आवाहन कराल?
नमस्कार, मी सावंतवाडीच्या जनतेला एवढंच आवाहन करू इच्छितो की सावंतवाडीच्या विकासासाठी आणि सावा सावंतवाडीचा सर्वांगीण जे स नैसर्गिक सानिध्य आहे ते शाबूत राहण्यासाठी सावंतवाडीतील जनतेला एकत्र येऊन एक चांगला निर्णय घ्यायचा आहे की सावंतवाडीचा विकास झाला पाहिजे, तर तुम्हाला भाजपशिवाय पर्याय नाही असं मला वाटतं. कारण आता पंचवीस तीस वर्षामध्ये या सावंतवाडीचा विकास कुठेतरी थांबला आहे. तो जर पु पुन्हा सुरू व्हायला पाहिजे आणि आपल्या व्यापार आपला वाढला पाहिजे, पर्यटक सावंतवाडीकडे यायला पाहिजे, तर फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच आपल्याला हे सर्व उपलब्ध करून देऊ शकते. कारण आज भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धत आपण रोज पाहत आहोत. भारतीय जनता पार्टी केंद्रात आहे, तसेच आपल्या राज्यात पण भारतीय जनता पार्टी आहे. आणि जर आपण नगरपालिका जर भारतीय जनता पार्टीच्या हातात दिली तर जास्तीत जास्त निधी आम्ही केंद्राकडून आणि महाराष्ट्र शासनकडून घेऊ. आमचे सर्व नेते बलाढ्य आहेत. याआधी पालकमंत्री म्हणून चव्हाण साहेबांनी भरपूर निधी आपल्या सावंतवाडी शहरासाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे आताचे आम आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब दोन टप्प्यातच त्यांना आम्हाला जवळजवळ तीनशे कोटीचा निधी प्राप्त करून दिला. ती ती कामं पण आता आचारसंहिता संपल्यावर चालू होतील. त्यामुळे मला एवढंच या लोकांना आवाहन करायचं आहे की येणाऱ्या दोन तारखेला सा सावंतवाडीचा विकास करायचा असेल तर तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व सदस्यांना आणि नगराध्यक्षाला चांगल्या मताने निवडून द्या, एवढंच आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.